नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं इंडियन फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज या ठिकाणी indiagroचा जो प्रोडक्ट आहे या ठिकाणी M I spray plus M I spray plus हा जो प्रोडक्ट आहे या प्रोडक्टविषयी आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा शंभर मिलीच्या पॅकमध्ये मिळणारा एम आय स्प्रेचा प्रोडक्ट आहे. मित्रांनो, हा जो एम आय स्प्रे आहे, एम आय स्प्रे प्लस हा स्टिकर, त्याचबरोबर या ठिकाणी स्प्रेडर, पेनिट्रेटर, ॲक्टिव्हेटर आणि पॉलिनेटर अशा विविध प्रकारचं काम हा प्रोडक्ट करत असतो. अत्यंत महत्त्वाचा प्रोडक्ट आहे. मित्रांनो, हा प्रोडक्ट इतका इफेक्टिव्ह आहे की तुम्ही या प्रोडक्टचा एक थेंब देखील या ठिकाणी को कोणत्याही पानावर जरी टाकला तरी हे विदिन सेकंदामध्ये हा पूर्णपणे या ठिकाणी पूर्ण पा पान कव्हर करतो. म्हणजे हा खूप इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे. आता यामध्ये बघा, हा प्रोडक्ट काय काम करतो तर स्टिकर स्टिकर म्हणजे आपण जे औषध फवारत असतो ती औषधी फवारल्यानंतर हे पानावर राहण्यासाठी हे चिटकून ठेवतं, औषधी चिटकून ठेवतं. मग औषधी चिटकून ठेवल्यामुळे आपण जे काही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचा वापर करतो ती त्याचा इफेक्टिव्हपणे वापर हा होत असतो. दुसरा आहे स्प्रेडर. स्प्रेडर म्हणजे हा विदिन सेकंद म्हणजे काही वेळेमध्येच हा पूर्ण झाडामध्ये, पूर्ण पानामध्ये हा विरघळत असतो. पूर्ण औषध विरघळण्याचं काम हा एम आय स्प्रे प्लस करत असतो. त्याचबरोबर ॲक्टिव्हेटर. ॲक्टिव्हेटर म्हणजे काय तर ज्या जसं की आपण त्याची फवारणी करतो तो लगेच ॲक्टिवेट होतो आणि त्या किडींचा, त्या बुरशींचा नायनाट करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी लगेच मदत होत असते. अशा पद्धतीचा हा प्रोडक्ट आहे. त्याचबरोबर पेनिट्रेशन देखील होतं. पेनिट्रेशन म्हणजे काय तर तो डायरेक्ट पेनिट्रेट करतो. ज्या ठिकाणी जो कीटक असेल, त्या ठिकाणी बुरशी असेल, या ठिकाणी ती औषधी जाऊन त्या ठिकाणी डायरेक्ट पेनिट्रेट होते. अशा पद्धतीचे खूप महत्त्वाचं कार्य हा एम आय स्प्रे प्लस हा प्रोडक्ट करत असतो. मित्रांनो, हा प्रोडक्ट आहे indiagroचा प्रोडक्ट आहे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि ऑर्गॅनिक असूनसुद्धा हा पूर्णपणे इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे, रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट आहे. मित्रांनो, हा एम आय स्प्रे प्लस हा जो प्रोडक्ट आहे तुम्हाला तुमच्यापर्यंत जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो मोबाईल नंबर आहे तुम्ही त्या मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता. निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या घरापर्यंत हा प्रोडक्ट तुम्हाला पोहोच केला जाईल आणि निश्चितच तुम्ही देखील याचा तुमच्या शेतीमध्ये वापर करू शकता आणि रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट आहे. तसेच अधिक माहितीसाठी आणि अधिक कृषी सल्ल्यासाठी तुम्ही मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.